चुंचाळे या गावात श्री वासुदेव बाबा दरबार येथे गुरुपौर्णिमा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. तर सायंकाळी सहा वाजता गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच दहीहंडी देखील फोडण्यात आली. मोठ्या उत्साहात गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा उत्सव चुंचाळे या गावात साजरा झाला. चुंचाळे या गावात श्री सुखनाथ बाबा तपोभूमी, श्री रघुनाथ बाबा जन्मभूमी आणि श्री वासुदेव बाबा कर्मभूमी आहे. येथे गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येत भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी आठ वाजेपासून भजनी मंडळाचा कार्यक्रम, भारुडांचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होता. तर दुपारी बारा वाजता विधिवत महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर दुपारी बारा ते सायंकाळी पाच या वाजेपर्यंत भाविक भक्तांमध्ये महाप्रसाद वितरण करण्यात आले. तर सायंकाळी पालखी मिरवणूक आणि दिंडी सोहळा येथे पार पडला. दिंडीचा मान या ठिकाणी भाविक भक्तांना देण्यात आला. संपूर्ण गावातून तडवी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखी मिरवणूक काढली, यामध्ये सहभाग घेतला. मोठ्या उत्साहात ही पालखी मिरवणूक पार पडली. हा कार्यक्रम शांततेत पार पडण्यासाठी yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार, पोलीस पाटील गणेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
बाथरूम लई खतरनाक टाकी रे ते.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.